नमस्कार मित्रांनो, तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये परत तुमचं एकदा स्वागत करत आहे आणि आता आपण परत एकदा नवीन रेसिपी घेऊन आलोय, चिकन सँडविच. बघू शकता, एकदा रूम आपला खाली झाला की आपली नवीन रेसिपी चालू. तर मित्रांनी आपल्या एक रील बघितली होती चिकन सँडविच, तर रील बघितली की ट्राय तर केलंच पाहिजे. तर तुम्ही बघू शकता चिकन आपण कसं मॅरिनेट केलं आहे. ह्याच्यामध्ये आपण मसाला, हळद, मीठ काय ना काय टाकलेलं आहे, इतर गोष्टी जे आपण नॉर्मल टाकतो ते, आणि लसूण बिसून काय ना काय, कांदा बघू शकता, टॅमॅटो आणि हे काय कॅप्सिकम, <laughs> गार्लिक पेस्ट आणि पिझ्झा बिझ्झा ॲरेगनो वगैरे, आणि हे बघू शकता तुम्ही ब्रेड पण घेतलेलं आहे.
ऑरेगानो.
तर आपण सुरुवात करूया. पहिला आपण चिकन ठेवूया गॅसवरती आणि थोडंसं रोस्ट करून घेऊया. ओके, तर मित्रांनो आता आपण तेल टाकूया थोडंसं, जरासं टाकायचं आपल्याला तेल, कारण की काय म्हणजे जास्त तेलाची गरज नाही. कुठे कुठे जिथे जिथे लागेल तिथे फक्त आपल्याला फक्त हे रोस्ट करून घ्यायचं आपल्याला. गरम आहे मित्रांनो पूर्ण, बघू शकता तुम्ही कसं रोस्ट होतं आपलं चिकन एका बाजूने. आता आपण थोडंसं परतूया. मित्रांनो चिकन आपलं करपेल म्हणून त्यासाठी आपण एक डिश ठेवूया वरती आणि त्याच्यावरती पाणी ठेवूया, म्हणजे कसं खाली लागणार नाही. तर मित्रांनो बघू शकता एकदम चिकन आपलं रोस्ट झालेलं आहे. आणि आता बघा जरासं तुम्ही असा चमचा ठेवला तरी असा तुकडे पडते ते बघा. आता आपल्याला ह्याच्या बारीक बारीक रेषा पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकदम बारीक बारीक हाताने आपल्याला बाजून करायचं आहे. चला आता गॅस बंद करूया, टोप घेऊया खाली आणि ह्याला आता बारीक बारीक पीसमध्ये आपल्याला करायचं आहे. असं बारीक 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 हाताने आपल्याला करायचं आहे. ओके, ह्या बघा अशा रेषा, बादच्या बादच्या. आता आपण चम्मच घेतलेला आहे, खूप टाइम लागत होता. डायरेक्ट आता रपारप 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 रपारप, आता एकदम बरोबर आहे. आता कसं, आता काय ते हाताने करूया ना, आता काय फक्त बाजूला करायचं बस. ठीक आहे सर. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी कसं हाताने एकदम बारीक केलेलं आहे चिकनला. हे बघा एकदम रेषा रेषा काढलेल्या आहेत. जवळ आहे जवळ आहे, चल. याच्यामध्ये टॅमॅटो, कांदा आणि कॅप्सिकम ॲड करूया. आण रे मित्रा, एक आपला चेला ठेवलेला आहे, बघू शकता सर्व द्यायला. तर पहिला आपण टॅमॅटो टाकूया.
हल ना फटाक करून टाकतो.
ओके, कॅप्सिकम, अरे भेंचोद.
कशी आहे?
ओके, सर्व पडलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला सॉस वगैरे ॲड करायचे आहेत. थांब शोभित.
ते कुठे आहे मग?
तर मित्रांनो आपल्याला हे आता 2 केचप टाकायचे आहेत, तंदुरी मेयो आणि हा टॅमॅटो सॉस. ओके भावा, हे खोल जरा.
मित्र आपल्याला मदत करतो. हेल्पर आपण एक ठेवलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. कसं ग्रोथ तर होत नाही, पण माणसं आपण कामाला ठेवलेली आहेत. बघू शकता, एक माणूस इकडे आहे आणि एक माणूस कॅमेऱ्याच्या मागे.
स्वतःला घे ना हिजड्या.
<laughs> पूर्ण दाबून टाक भावा, 40 रुपये दिलेत आपण. तर मित्रांनो, पूर्ण मेयोनीजचा आपण वापर केला पाहिजे. जरासं पण ठेवायचं नाही पाकिटामध्ये. जरासं पण राहत असेल तर असं कापायचं आणि टाकायचं. सुरीला शोभित तुझ्या धार कमी आहे का रे? चल पीळ पीळ.
अरे ते हे कापतोय तू, प्लास्टिक कापतोय भावा.
भावा, या होलामध्ये पण खूप राहिला, ह्याच्यामध्ये बोट.
साठ ना लावडे.
मत मत, ती काय बहुत ती काय.
ट्राय तो कर.
आग लग जाएगी.
ये पकड़, चल. ये ले ये बस.
पूर्ण निचोड निचोड के भाई, ये भी पूरा सॉस काढ.
ऐसा पीछे से फूक मारना, उड़ेगा कंडम. क्या कर रहा है?
हाँ.
हाँ.
<laughs> अरे, हातावर काय टाकतोय माझ्या?
तू हात घे ना मग मागे.
हा, ठीक आहे.
टाकू?
वाजव. टाक.
सांगा ह्याचं लिमिट मला.
हा, तू टाकत आहे.
हे दोघी रुक रुक गोट्या. अरे वो चिली फ्लेक्स आहे.
हा, तो डाल ना, तीखा तो चाहिए ना अपने को. हा, टाक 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 टाक, काय नाही.
अरे
जर मित्रांनो, जेवणामध्ये जर पॉवरच नसेल, कसं जेवण असं बनवा की दुसऱ्या दिवशी चड्डी पिवळी झाली पाहिजे. <laughs> अरे टाक.
बस झाला.
अरे ना रे, आंबट असतो आपण बघू ना चवीनुसार घेऊ ना वाढ.
हा, बस झाला. नको नको, आंबट असणार. हा.
मित्रांनो, एकदम असं चांगलं, जशी भाकरी कशी मळतात भाकरीचं पीठ, तसं चांगलं मळून घ्यायचं असं. तुम्हाला हे बघायला एकदम गलिच्छ वाटत असेल, पण प्रत्येक घरामध्ये जेवण सेमच बनवतात, असंच बनवतात. मित्रांनो, आता आपल्याला चव घ्यायची आहे. आपलं मॅरिनेट झालेलं आहे एका बाजूला. बादच्या बादच्या लसूण आणि ह्याची पेस्ट टाकली ना आपली, ती पेस्टच महत्त्वाची असते. कधी पण काहीही तुम्ही करताय तर आलं लसूण पेस्ट टाकाच, हे मी तुम्हाला सांगतोय, ऐका माझं जरा. आणि मुलींनो, बघून घ्या कसं करतोय मी. तर मित्रांनो, आता महत्त्वाचा गेम आहे हाच आपला, बोलतात ना मोमेंटेबल गेम आहे. तर आपलं सर्व झालेलं आहे, बघू शकता मॅरिनेट केलेलं आहे आपलं सर्व एकदम मिश्रण. हे ते बटर, चीज आणि हे हत्यार, हे जे हत्यार आहे ना, इथेच पूर्ण गेम चेंज आहे. हे चांगलं दोन्ही बाजूने गरम करून घ्यायचं, कारण की सर्व बॅक्टेरिया मेला पाहिजे, आतमध्ये काही राहिलं नाही पाहिजे जिवंत.
मी नाही ना अगं.
तर मित्रांनो, आता आपण सुरू करूया. आपण आता ब्रेड घेतलेला आहे आणि ब्रेडमध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मिश्रण घेऊया. ओके, आई झावड्या, फ्लॅश तर चालू कर ना भावा.
लिमिट. एवढाच तो हारेला.
तर मित्रांनो, आता आपल्याला स्टफिंग भरायचे आहे. ओके, एक एक स्लाइस आपण ठेवूया असा. तर आता आपल्याला बेस लावूया असा.
ए पकड रे.
घे ना खाली, घे ना, पडणार.
काय पडणार भाव, तुम्हाला शिकवणार पडणार बिडणार.
बघितलं लावड्या.
बघू शकता मित्रांनो कसा खरपूस असा भाजून घेतलेला आहे आपण एका साईडून. हा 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 थांबा घे रे. तर मित्रांनो प्रथम आपण सर्व स्टफिंग भरून घेऊया, कारण की आपल्याला खूप टाइम लागतो आणि आपला गॅस ना वाया जातोय आणि हा गॅस आपला नाही पहिली गोष्ट, म्हणून पहिला आपण हे सर्व भरून घेऊया. तर आता मित्रांनो अशा आपल्याला 2-3 अशा स्टफिंग तरी बनवून घेऊ, कारण की हा 3 तरी.
तीन तीन कप फक्त. हा लास्ट ठेव बस झालं.
ओके, तर पहिला आपण ठेवलेला आहे. हे कर रे, चालू कर. ओके ठेवूया. हे आपलं होईपर्यंत आपण चव बघूया आणि चव ही महत्वाची आहे. अरे झोली भारी झालं रे, मस्त आहे.
तुला मी बोललेलो आहे. ठीक आहे.
आता आपले हेल्पर पण खाणार आहेत थोडंसं ना, एकदम हॉटेल ना भावानं एकदम सुंदर झालं. सुंदर म्हणजे जगाच्या पलीकडं, खूपच पलीकडं चव.
एवढा काय चव आले बेंचो.
मुलींनो, जर तुमच्यामध्ये जर कोणाला जर सुगरण नवरा पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट मी, डायरेक्ट मला DM करा, डायरेक्ट माझ्या DM मध्ये झोपा, डायरेक्ट झोपा लोळा डायरेक्ट, कळलं ना? बोल ना काहीतरी.
चीज मस्त झालंय मेल्ट आणि ते चिकन ते एवढं भारी लागतंय ना, मस्तच झालंय.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता आत्ताच एक गरमागरम काढलाय, एकदम खरपूस असा भाजला आणि आता तिसरा टाकायची तयारी करतोय. तर मित्रांनो वेळ आली आहे चव घ्यायची आणि आता चव आपण घेऊया. बघू शकता किती बनवलेत आपण, 1 2 3 4 5 6 7 आणि आठवा आपण खाल्लेला. ठीक आहे, या साहिल भाऊ या, छोटी खुर्ची घेऊया आपण. हा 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 एक
शेफचा मान पहिला. सॉस कुठे? सॉस हवा तुला?
बादशाह बादशाह, सुंदर, खतरनाक, भारी, तुफान, पावर. साहिल भाई घ्या.
चीज बघ. एवढं काय तरी गावात झालं, काय तरी.